एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
लोणार ग्रामीण रुग्णालयात आठ ते दहा निवासी डॉक्टरांची नियुक्ती आहे व सध्या अनेक रुग्ण साथीच्या आजाराने ग्रस्त आहेत व रुग्णालयात रुग्णांची रांगा लागलेली आहे. शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे त्यांच्याकडे अनेक रुग्ण ग्रामीण रुग्णालयाच्या गलथान कारभाराविषयी तक्रारी घेऊन आले असता डॉक्टर बछिरे व त्यांचे पदाधिकारी यांनी ग्रामीण रुग्णालय गाठले तर रुग्णालयात रुग्णांच्या रांगा लागलेल्या होत्या. डॉक्टर ऋतुजा चव्हाण गवई एकमेव डॉक्टर तेथे हजर होत्या व त्या रुग्णांना आजाराचे लक्षण विचारून औषधी लिहून देत होत्या. रुग्णांची तपासणी करण्याकरिता कोणताही डॉक्टर उपलब्ध नव्हता. या रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गाडेकर हे सुद्धा हजर नव्हते. जेव्हा डॉक्टर बछिरे यांनी वैद्यकीय अधिकारी गाडेकर यांना फोनवरून विचारणा केली असता ते अकोला येथे होते. अशा बेजबाबदार व्यवहारामुळे कोणी रुग्ण दगावला तर जबाबदार कोण? इथेच दोन महिन्यांपूर्वी एक रुग्ण बेडवर जळून खाक झाला तेव्हाही तेथे एकही डॉक्टर हजर नव्हते. अशा बेजबाबदार डॉक्टरांवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी जोर धरत आहे. त्यासाठी शिवसेना उबाठा जिल्हा संघटक हे जिल्हा अधिकारी यांना भेटून तक्रार देणार असे कळले आहे. यावेळी डॉक्टर बचिरेसह शिवसेना शहर प्रमुख गजानन जाधव, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, विभाग प्रमुख तानाजी अंभोरे, अल्पसंख्याकचे अशफाक खान, फहीम खान, प्रकाश सानप, महिला संघटिका तारामती जायभाये, शहर संघटिका पार्वतीबाई सुटे, तालुका उपसंघटिका शालिनीताई मोरे, उपसरपंच रवी सुटे, ज्ञानेश्वर दुधमोगरे, शेख रफिक, रवी मोरे, अमोल पसरटे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
ग्रामीण रुग्णालय लोणार इथे भेट दिली असता
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
तिथले वैद्यकीय अधिकारी हे आठवड्यातून एक किंवा दोन दिवस येतात. अकोल्याला राहतात, अकोल्याहून अपडाऊन करतात आठवड्यातून दोन दिवस. मग हा कारभार चालतो कसा हेच बघण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. आणि आजही काल कालही नव्हते, आजही ते हजर नाहीत. आणि फोन केला तर कर्मचाऱ्यांनी त्यांनी बरोबर सांगून ठेवलेले, कोणी कमी कोणी आलं तर असं विचारायचं, सर किती वेळ हे यायला, पोहोचायला किती वेळ आहे? मग ते बरोबर समजून जातात की लगेच सांगतात, नाही मी रस्त्यानंच आहे. कुठे गेला होतात? इथे हालचाल रजिस्टर नाही. हालचाल रजिस्टरमध्ये नोंद करावी लागते मी कुठे चाललो, काय कामाने चाललो. आठवड्यातून एक दिवस इथे येतात आणि इथला रुग्णालय हे हवेवर सोडून जातात. त्या शिकाऊ डॉक्टरांना कसं कळायच्या मोठ्या मोठ्या आजार आज आजारानं ग्रस्त आहे. लोणार तालुक्यामध्ये अतिवर्षा झालेली, अति पाऊस झालेला आहे. यामुळं अनेक आजारांचं आजारांचं संकट या सामान्य लोकांवर आलेलं आहे आणि त्याला आधार हे सरकारी हॉस्पिटल आहे. जर इथंच डॉक्टर हजर नसतील तर मग त्या लोकांनी करायचं काय? आणि एखादा पेशंट जर दगावला तर त्याची जबाबदारी कुणाची? त्या वैद्यकीय अधिकाऱ्याची, त्या शिकाऊ डॉक्टरची का कुणाची? हे याकडे गांभीर्यानं शासनानं प्रशासनानं लक्ष द्यायला पाहिजे. लोकांच्या जीवाशी खेळू नये, माझी हीच विनंती आहे. मी डॉक्टर गोपाल बशिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक.